काशिळ तालुका सातारा येथे आमदार चषक क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी युवा नेते संग्राम घोरपडे व विक्रम घोरपडे यांच्या हस्ते या क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी परिसरातील प्रमुख कार्यकर्ते, क्रिकेट संघ उपस्थित होते. राष्ट्रगीताने स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. कराड उत्तरचे जलनायक आमदार मनोजदादा घोरपडे यांचा वाढदिवस पुढील आठवड्यात आहे. या निमित्तानं कराड उत्तर मतदारसंघात उत्साहाचं वातावरण असून या निमित्तानं भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, कुस्ती मैदान, क्रिकेट स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज काशिळ येथे आमदार चषक क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संग्रामबापू घोरपडे यांच्या हस्ते टॉस घेऊन या क्रिकेट स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. यावेळी घोरपडे बंधूंनीही क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला.
आज गांधीनगर काशिळ येथे कराड उत्तरच्या आमदार, लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त इथं आमदार चषक पर्व पहिले याचं नुकतंच उद्घाटन झालं. मनोजदादांच्या संकल्पनेतून दरवर्षी आपण नवीन नवीन उपक्रम राबवत असतोय. आज आमदार मनोजदादा घोरपडे युवा मंच मार्फत या गांधीनगर काशिळ येथे ह्या ज्या क्रिकेटच्या स्पर्धा आहेत ते पहिलं पर्व चालू आहे. त्याच पद्धतीनं विविध स्पर्धांचं आयोजन हे आमदार मनोजदादा घोरपडे युवा मंच, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी कराड उत्तर स्वाभिमानी महिला सखी मंच यांच्यामार्फत केलं जात आहे. यातून युवा जे आपले खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावं हा मूळ हेतू आहे. आज क्रिकेटच्या स्पर्धा आहेत, त्याच पद्धतीनं कुस्त्यांच्या स्पर्धाही भरवण्यात आलेल्या आहेत. रहिमतपूर इथं आहेत आणि किवळ इथं बैलगाडा शर्यत त्याचं मैदान आहे. आणि हे पर्व अशीच पुढेही चालू राहून नवीन नवीन खेळाडू कराड उत्तरमधून उदयास यावेत हीच त्या पाठीमागची भूमिका आणि भावना आहे. सगळ्यांना शुभेच्छा.
Hello, hello, hello.
Six.
डॉन आलाय काय खेळा? डॉन आला, चौका अडकला.